नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्वाची बातमी. चारित्र्याचा संशय घेत असल्यानं पत्नी रागावून मुलासह माहेरी निघून जाते. तेव्हा तिला भेटायला गेलेल्या पतीनं दोघांवर धारदार हत्यारानं वार केले. त्यात 6 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला होता. मुलाच्या खुनाप्रकरणी वडिलांना जन्मठेपेची शिक्षा आणि 25,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. योगेश बसेरे असं शिक्षा झालेल्या वडिलांचं नाव आहे. ही घटना कदमवाक वस्तीतील पठारे वस्ती येथे 13 जून 2019 रोजी रात्री 11 वाजता घडली होती. या घटनेत आयुष बसेरे याचा खून झाला होता, तर गौरी उर्फ किरण बसेरे ही गंभीर जखमी झाली होती. याबाबत गौरीचा भाऊ भारत शिरोळे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. योगेश बसेरे हा त्याची पत्नी गौरी हिच्यावर चारित्र्याचा संशय घेत होता. त्यावरून त्यांच्यात भांडण झाल्यानं जवळच राहणाऱ्या भावाच्या घरी गौरी आपल्या बरोबर 2 मुलांना घेऊन गेली होती. योगेश तिला भेटायला रात्री त्यांच्या घरी आला. दोघा पती पत्नीमध्ये 20 मिनिटे बोलाचाली झाली. त्यानंतर योगेश याने खिशातून चाकू काढून गौरीच्या गळ्यावर वार केले. त्यावेळी मध्ये आलेल्या 6 वर्षाच्या आयुष याच्याही गळ्यावर त्यानं चाकूनं वार केला. फिर्यादी त्या दोघांना वाचवण्यासाठी गेले असता त्यांच्याही गळ्यावर चाकूनं वार केला. त्यानंतर योगेश यानं स्वतःच्या हातावर वार करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. अतिरक्तस्राव झाल्यानं आयुष याचा मृत्यू झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर यांनी आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले होते. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील नामदेव तरळगट्टी यांनी काम पाहिले. त्यांना कोर्ट पैरवी ललिता कानवडे यांनी सहाय्य केले. सबळ साक्षी पुराव्यांती जिल्हा सत्र न्यायालयानं आरोपी योगेश बसेरे याला जन्मठेप आणि 25,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 6 महिने साधा कारावास अशी शिक्षा सुनावली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.